विचारांचे व्यासपीठ असलेले न्यूज लाईफ chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
गावातून या विद्यार्थ्याने भारत देशामध्ये हा नंबर 929 स्थान मिळवून जो या भागातील सर्व विद्यार्थ्यांना एक आदर्श समोर ठेवला आहे. आजच्या या डिजिटल जगात कॉम्प्युटर, मोबाईलचा उपयोग चांगल्या कामासाठी सुद्धा होतो आणि देशात नाव कमवून गावचं, तालुक्याचं नाव मोठं करता येतंय. हा आदर्श या दोघांनी सर्व या विद्यार्थ्यांना दिलेला आहे आणि यांच्या या आदर्शाचा गुणगौरव करावा यासाठी आमच्या कोवाड मर्चंट पतसंस्थेने हा आजचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमाचं नियोजन आमच्या संस्थेचे चेअरमन श्री दयानंद मोटरे साहेब यांनी अगदी आनंदानं ताबडतोब करूया असा निर्णय घेतला. याचं कारण हा रोशन 2 दिवसात बहुतेक बाहेर जाणार असं समजल्यामुळं साहेबांनी हा घाईघाईत निर्णय घेतला. पण साहेबांच्या काही अडचणीमुळे साहेब उपस्थित राहू शकले नाहीत. त्यामुळं यांचा गुणगौरव आपण सर्वांनी करूया व या विद्यार्थ्यांना सुद्धा अशीच मोठं कार्य करायसाठी एक यांनी समोर एक चांगला आदर्श ठेवलेला आहे, याची जाणीव करून देऊया. त्यामुळे संस्थेच्या वतीनं आजचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आपण सर्व उपस्थित राहिल्याबद्दल आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मी स्वागत करून या पुढच्या कार्यक्रमाची सुरुवात करण्याची विनंती मी या संस्थेचे मॅनेजर पुंडलिक पाटील साहेबांना करतो.
नमस्कार. आपली दी कोवाड मर्चंट ग्रामीण बिगर शेती पतसंस्था मर्यादित कोवाड ही आपली संस्था ह्या भागातील एक नावाजलेली आणि नाव लौकिक कमावलेली संस्था आहे. आम्ही दरवर्षी आमच्या जनरल मीटिंगमध्ये आमच्या सभासदांच्या मुलासाठी गुणगौरव करतो, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही नेहमी कार्यरत असतो. पण यावेळी संचालकांनी थोडासा वेगळा निर्णय घेतला की आम्ही फक्त संचालकापुरतं मर्यादित न राहता आपल्या भागातील जी नावलौकिक मिळवणारी यशवंत आणि गुणवंत मुलं आहेत त्यांचा सुद्धा नाव आदर सत्कार करून त्यांना प्रोत्साहन करावं अशी भूमिका घेतली. त्या भूमिकेतूनच आज हा तातडीचा गुणगौरव सोहळा ठेवण्यात आलेला आहे.
कुमारी श्रेया मिलिंद देसाई यांची भारतीय नौदलात लेफ्टनंट म्हणून नियुक्ती झाली. त्यांनी आपल्या भागाचं नाव उज्ज्वल केलेलं आहे. त्यांचा आदर्श घेण्यासारखा आहे. तसेच आपल्या जवळचा छोट्याशा खेडेगावातील रोशन याने सुद्धा भारतातील प्रतिष्ठित स्पर्धात्मक परीक्षा चांगल्या गुणानं पास झालेला आहे आणि त्यामुळं त्याचा सुद्धा गुणगौरव होणं आवश्यक आहे. त्याकरता आज संचालक मंडळानं आपल्या सर्वांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यामुळं सर्वांना आनंद होत आहे. त्यांच्या पुढील कारकिर्दीस शुभेच्छा संस्थेतर्फे कायम राहतील अशी मी भावना व्यक्त करतो. त्यांचा सत्कार आमच्या संस्थेचे व्हाईस चेअरमन मोदी साहेब यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. श्री
सरी.
त्यांचे वडील त्या कार्यक्रमात इथं उपस्थित आहेत. त्यांचा सुद्धा सत्कार संस्थेमार्फत श्री स्वामी यांनी करावा अशी मी विनंती करतो. कुमारी श्रेया मिलिंद देसाई यांच्यातर्फे त्यांचे कौटुंबिक सदस्य म्हणून जयराम अनंत पाटील यांचा सत्कार आमच्या संस्थेचे संचालक, माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि टोपले साहेब यांनी करावा अशी मी विनंती करतो.
व्यासपीठावरील उपस्थित मर्चंट पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन सन्माननीय उत्तमरावजी मुळीक साहेब, संस्थेचे संचालक, ज्येष्ठ संचालक स्वामी अण्णा, त्यानंतर उपस्थित सर्व संचालक आणि आजचे सत्कार मूर्ती कुमार रोशन नारायण पाटील आणि त्यांचे श्रेया देसाई यांचे प्रतिनिधी असलेले पाटील साहेब आणि सर्व माझे माध्यमांचे प्रतिनिधी आणि सर्व उपस्थित गण, मला संस्थेचं पहिल्यांदा अभिनंदन यासाठी करावं लागेल, संस्थेने हा विचार केला आहे, तो खूप अगदी नवक्रमचा विचार आहे, खूप चांगला विचार आहे, एखाद्याला प्रेरणा देणारा विचार आहे. म्हणून असे उपक्रम संस्थेने आयोजित केले आणि त्यांच्या डोक्यात ती कल्पना आली, त्याबद्दल मी सर्व संचालकांचं अभिनंदन पहिल्यांदा करतो. Kadlage खुर्दसारख्या अगदी छोट्याशा गावातून JEE ॲडव्हान्समध्ये 929व्या नंबरानं आज भारतीय म्हणजे भारत देशात 12वीनंतर अनेक एंट्रान्स आहेत, JEE advance, JEE mains, NEET, CAT, NEST अशा प्रकारचे अनेक जवळजवळ 10-20 एंट्रान्स आहेत. पण एक JEE main, JEE advance आणि नीट ह्या एक प्रामुख्याने मानल्या जातात. त्यामध्ये एक छोट्याशा खेड्यातल्या एका शेतकऱ्याच्या मुलानं भारतीय टेक्नॉलॉजी संस्थेत प्रवेश मिळावा ही एक मोठ्या आनंदाची आणि कौतुकास्पद गोष्ट आहे. माझा मुलगा सुद्धा 2018 साली 725व्या नंबराने आलेला, तो पण IIT आहे. अशी बरीच मुलं आपल्या तालुक्यात आहेत, पण आपल्या लक्षात नाही.
पण हे लक्षात आणून त्यांचा सत्कार करणे, त्यांचं अभिनंदन करणे आणि त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारणे यासारखी दुसरी गोष्ट नाही. संस्थेनं ही संकल्पना आहे म्हणजे अंमलात आणली. लगेच सकाळी चर्चा झाली, लगेच त्यांना बोलवून त्यांचा सत्कार केला, त्यांचं अभिनंदन. आणि यापुढे रोशननी आपल्या क्षेत्रात आपलं कर्तृत्व, आपला प्रभाव इतरांना द्यावा, पाडावा आणि त्याच्याबरोबर इतरांनाही त्याचं मार्गदर्शन मिळावं, त्यांना बरोबर घेऊन जावं, त्याचं मार्गदर्शन यापुढे सगळ्यांना मिळू देत. त्यांना म्हणजे चौथीपर्यंत आपल्या गावात राहिला, नंतर पाचवीपासून नवोदय, नंतर 12वीला संजय घोडावत, यापुढे तो कोणत्या तरी IIT शाखेत प्रवेश करेल, मुंबईला जाईल, दिल्लीला जाईल, मद्रासला जाईल, भुवनेश्वरला जाईल. त्या 23 शाखा आहेत. यावर्षी 5 मेला आणखी 5 शाखा मंजूर झाल्या IIT, भारतीय औद्योगिक म्हणजे तंत्रज्ञान क्षेत्रात या संस्थेत भारतीय IIT म्हणजे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, भारतीय तंत्रज्ञान संस्था. ह्या पहिल्यांदा एक 10 वर्षापूर्वी नावाजलेल्या 5च होत्या भारतात. 10 वर्षानंतर त्याच्या 12 झाल्या, आता 17, नंतर आता 5 झाल्या, 23 झाल्या, जवळजवळ 22 का 23 झाल्यात आता. म्हणजे आता शिक्षणाचा विस्तार होतोय, मुलांना स्कोप येतोय, मुलं आपापल्या परीनं सर्व ठिकाणी जातात. श्रेया मिलिंद देसाई यासुद्धा एक महिला लेफ्टनंट पदावर पोचल्या, तिचंसुद्धा खूप खूप कौतुक. तिचं अर्थात त्यांना म्हणजे यायला मिळालं नाही किंवा त्यांना जमलं नाही, त्यांच्या सोयीचं झालं नाही, हां, त्या ड्युटीवर गेल्या, हरकत नाही. त्यांचे प्रतिनिधी जे उपस्थित आहेत ते मॅसेज त्यांना देतीलच, हरकत नाही. संस्थेच्या माध्यमातून त्या संस्थेच्या प्रतिनिधी म्हणून मी रोशन पाटील आणि श्रेया देसाई यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचा भविष्यकाळ अगदी उज्ज्वल, यशाचा आणि भरभराटीचा जाईल अशी मी शुभेच्छा देतो आणि माझे मी 2 शब्द संपवतो. जय हिंद.
येथे जमलेले आमचे सर्व सहकारी बंधू, सत्कार मूर्ती, त्यांचे पालक, तसंच SBIचे मुख्याधिकारी, सर्व वार्ताहर, या सर्वांचं मी स्वागत बी करतो आणि आजचा कार्यक्रम थोडक्या वेळेत, म्हणजे आम्हाला कल्पना सकाळी मिळाली की हा मुलगा असा असा आहे आणि हा JEE मध्ये भारतात तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव आलं असणार असं मला तरी वाटतं. जिल्ह्यात कितवा नंबर आहे काय माहीत नाही, पण तालुक्यात तरी हा एक 900 किती नंबर आहे?
जिल्ह्यात टोटल संपूर्ण भारतात.
भारतात 911, 919 येणं हा कौतुकच आहे त्याचं. इतक्या लहान वयात त्यानं एवढी उंच भरारी घेतली आहे की तो पुढं काय करू आणि त्याचं भविष्य पुढं तो आपलं तसंच पालकांचं सगळ्यांचंच भविष्य चांगलं घडवेल अशी आशा वाटते. तसंच श्रेया मिलिंद देसाई ही सुद्धा नौदलात कॅप्टनपदी, लेफ्टनंटपदी सिलेक्शन होणं हे सुद्धा आपल्या संस्थेच्या दृष्टीनं, जिल्ह्याच्या दृष्टीनं, तसंच तालुका, दोन्ही तालुक्याचं सुद्धा त्यानं चांगलंच नाव कमावलेलं आहे. त्या सगळ्यांनी येऊन आमच्या संस्थेत इथं आमचा जो सत्कार केलेला आहे तो स्वीकारला, त्याबद्दल संस्थेच्या वतीनं मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. तर पुढे आणखीन आभार मानून माझे मत आहे की वार्ताहर आता सगळेच आहेत इथं, तर आमच्याकडं स्पर्धात्मक परीक्षेचा जो अभाव वाटतो त्या अभावाला तुम्ही चांगलीच चालना द्यावी अशी माझी इच्छा आहे. आणि ती आम्ही कुठं मागं पडतो याचं मार्गदर्शन आता पलीकडेच आमच्या ताम्रगड संस्थेनं एक नवीन धोरण चालू केलेलं आहे, त्या धोरणाचा सुद्धा चांगला वापर करावा. तसंच आणखीन तुम्ही आता सरांनी म्हटलं नवीन नवीन वक्ते आणावेत, नवीन पालकांना माहिती द्यावी, ह्या सुद्धा गोष्टी जर चांगल्या झाल्या तर आपल्या समाजाला आम्ही काहीतरी उद्बोधक ठरू शकतो किंवा काहीतरी मार्गदर्शन केल्याचा आपल्याला फायदा होईल की पोरं कुठंतरी वाहत जाण्यापेक्षा या दृष्टीनं वाहत गेली तर ती समाजाला म्हणजे काहीतरी देणं ठरतील असा माझा एक विचार आहे. तो समाजाकडे जावा असं माझं मत मानतो आणि आपण सगळे उपस्थित राहिलात त्याबद्दल संस्थेच्या वतीने धन्यवाद मानतो. आणि आता चहापानाचा कार्यक्रम करूया आणि.